सोनं माणसाची श्रीमंती दाखवून देतं, तर चांगले गुण माणसाच्या मनाची श्रीमंती आणि त्याची संस्कृती दाखवतात, असं मत ज्येष्ठ लेखिका तारा भवाळकर यांनी व्यक्त केलं. राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं आयोजित लाडकी लेक सन्मान सोहळ्यात त्या बोलत होत्या. यावेळी 25 महिला आणि युवतींचा विशेष सन्मान करण्यात आला. राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं दरवर्षी महिला दिनानिमित्त महिला सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यंदा महेंद्र ज्वेलर्सनं लेक लाडकी सन्मान सोहळा आयोजित केला होता. दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर, महेंद्र ज्वेलर्सचे भरत ओसवाल, स्पर्धेचे परीक्षक मोहन हवालदार, रमेश सावंत, राजप्रसाद धर्माधिकारी, चंद्रकांत ओसवाल आणि ओसवाल कुटुंबियांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. भरत ओसवाल यांनी महेंद्र ज्वेलर्सच्या वाटचालीचा आढावा घेत सामाजिक कार्याबद्दल माहिती दिली. दरम्यान इंदुमती ओसवाल आणि चंद्रकला ओसवाल यांच्या हस्ते ज्येष्ठ लेखिका तारा भवाळकर यांचा सन्मान करण्यात आला. मोहन हवालदार यांनी समाजातील महिलांचं कार्य आणि पुरुषांपेक्षाही अधिक गुणवत्ता याबाबत विवेचन केलं. करवीर नगरीतील युवतींना प्रोत्साहन देण्याचं काम या पिढीकडून होत असल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापुरात चांगली संस्कृती रुजतीये. लक्ष्मी आणि सरस्वती हातात हात घालून नांदत असतील तर समाज सुसंस्कृत असतो, असं मत तारा भवाळकर यांनी व्यक्त केलं. दरम्यान धर्मादाय आयुक्त शशिकांत हेर्लेकर आणि माजी नगरसेवक सत्यजित कदम यांचा भवाळकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसंच महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं घेण्यात आलेल्या स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानित करण्यात आलं. राजलक्ष्मी काटकर निंबाळकर, पूर्वा नगारे, पूजा गाडेकर, नीता शिंदे, अनिशा दानोळी आणि किमया कुलकर्णी यांचा लेखिका तारा भवाळकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शिवाय एव्हरेस्ट कन्या कस्तुरी सावेकर, संशोधक पूजा पवार, कथ्थक विशारद साक्षी बारवाडे यांचाही विशेष सन्मान करण्यात आला.